नमस्कार, मी किरण आयरे, किरण किचनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. आज आपण सुरमईचा रस्सा कसा बनवायचा तो बघणार आहोत. कमी साहित्यामध्ये पण खूप टेस्टी असा आपण सुरमईचा रस्सा बघणार आहोत. तर इथे तुम्ही बघू शकता किती छान असा कलर आला आहे, किती घट्ट अशी ग्रेव्ही झाली आहे. तर चला आपण यासाठी काय काय साहित्य घेतलं आहे ते बघूया. तर इथे मी कांदा घेतला आहे, खोबरं, लसूण, आलं, धणे आणि चिंच घेतले आहे. तर इथे तुम्ही कोकमसुद्धा वापरू शकता. तर इथे बघा मी सुरमई घेतली आहे. आता आपण रश्श्यासाठी लागणारे वाटण आहे ते करून घेऊया. तर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये मी कांदा घालते, धणे, आलं, लसूण, चिंच, खोबरं आणि यामध्ये पाणी घालून आपण याचं वाटण तयार करून घेणार आहोत. तर हे मी मिक्सरला लावून घेते आता. हे बघा असं मी वाटण तयार करून घेतलं. आता या सुरमईला आपण मॅरिनेट करून ठेवून देणार आहोत. तर इथे मी मीठ घातले, हळद आणि लाल तिखट घातले आणि याला आपण चांगलं मसाले आहेत ते लावून घेणार आहोत. आणि हे आपण फ्राय करून नंतर रश्श्यामध्ये घालणार आहोत. तर याने टेस्ट खूप छान अशी येते. तर हे मी आता बाजूला ठेवते आणि आपण रस्सा करून घेऊया. तर इथे मी एक भांडं घेतलं आहे आणि तेल घातले. तेल चांगले गरम झाले. आता त्यामध्ये मी लसूण घालते. लसूण छान अशी तडतडली. आता यामध्ये मी लाल तिखट, हळद आणि हे आपण चांगले मिक्स करून घ्यायचे. आणि यावरती आपण वाटण केले होते ते आपण घालूया. तेलावरती हे वाटण चांगले फिरवून घ्यायचे, म्हणजे वाटणाचा कच्चटपणा आहे तो सर्व निघून जायला पाहिजे आणि परत तेल सुटायला पाहिजे. म्हणजे आता आपली इथे ग्रेव्ही तयार होते. तर यामध्ये मी आता पाणी घातले आणि हे मी चांगले परत मिक्स करून घेते. यावरती झाकण ठेवून आपण हा रस्सा आहे तो चांगला शिजवून घेणार आहोत. तर मी यावरती झाकण ठेवते आणि हे मी दुसऱ्या चुल्यावरती ठेवून इथे मी सुरमई फ्राय करून घेते. इथे तुम्ही रश्श्यामध्ये ही सुरमई आहे ती तुम्ही अशीसुद्धा घालू शकता, पण जर अशी फ्राय करून घातली तर रश्श्याला खूप छान अशी टेस्ट येते. तर इथे मी वरती झाकण ठेवते आणि 2 मिनिट एका बाजूने आणि 2 मिनिट एका बाजूने अशी आपण ही सुरमई फ्राय करून घेणार आहोत. तर हे बघा मी आता पलटून घेते आणि ही बघा आता इथे ही सुरमई झाली आहे. तर मी काढून घेते.
आणि इथे बघा रश्श्यालाही चांगलं तेल असं सुटलं आहे. आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालूया. या रश्श्यामध्ये मी चिंच घातली आहे. जर तुम्हाला कोकम घालायचे असेल तर तुम्ही कोकमही घालू शकता. तर आता आपण यामध्ये सुरमई घालूया आणि एक चांगली उकळ काढून घ्यायची आहे. मीडियम गॅसवरती आपण एक उकळ काढून घेणार आहोत. हे बघा किती रस्सा छान असा झाला आहे. तर यावरती मी आता कोथिंबीर घालते आणि हे आपण छान असे मिक्स करून घेऊया परत. जर तुम्ही चॅनलवरती नवीनच असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक आणि शेअर करा. तर इथे हे बघा हा रस्सा तयार आहे आणि हा रस्सा तुम्ही भाकरीबरोबर, भाताबरोबर किंवा चपातीबरोबर खाऊ शकता. खूप छान अशी टेस्ट लागते आणि झटपट बनला जातो. तर चला भेटूया अशीच एक नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत नमस्कार.